नमस्कार मंडळी, Khamang Katta by Shilpa मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपल्याकडे महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये ताट वाढण्याची आपली एक पद्धत आहे. आपण डावी बाजू, उजवी बाजू, मध्यभागी अशा प्रकारे ताट वाढतो. डाव्या बाजूला आपल्याकडे चटणी, कोशिंबीर, भरीत ह्या प्रकारचे वेगळे वेगळे पदार्थ असतात. आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ते आहे दोन प्रकारची भरीत आणि एक प्रकारची कोशिंबीर. भरीत दह्यात कालवून केलेलं भरीत जे आपण डाव्या बाजूला वाढतो. आज मी तुम्हाला भोपळ्याचं भरीत दाखवणार आहे आणि गिलक्याचं भरीत दाखवणार आहे आणि त्याचबरोबर काकडीची कोशिंबीर दाखवणार आहे. आपल्याकडे श्रावण महिना सुरू आहे आणि उपासाला ही काकडीची कोशिंबीर आणि भोपळ्याचं भरीत चालतं. तर बऱ्याच ठिकाणी गिलक्याची भजी करतात, गिलक्याची भाजी असते, तर हे दह्यातलं गिलक्याचं भरीत सुद्धा खूप सुंदर लागतं. तर ह्या तिन्ही रेसिपी तुम्ही करून बघा, पटकन होणाऱ्या आहेत. अगदी आपल्याकडे बेसिक तयारी असते तशी तयारी असली की ही भरीत किंवा कोशिंबीर किंवा गिलक्याचं भरीत सुद्धा सगळेजण आवडीने खातात. आणखीन डावी बाजू सुद्धा आपली समृद्ध होते. तर चटणी, कोशिंबीर याच्या बरोबरच हे भरीत सुद्धा करून बघा. नैवेद्याच्या पानामध्ये ही भरीत अतिशय छान वाटतं, छान लागतं आणि आपल्या जेवणाची लज्जत वाढवतं. चला तर मग आज आपण बघूया हे दोन प्रकारची वेगळी वेगळी भरीतं आणि कोशिंबीर. चला,
आपण सुरुवातीला लाल भोपळ्याचं बघतोय भरीत आणि त्याचं आपण साहित्य बघूया आता. दाण्याचं कूट घेतलेलं आहे, त्याच्यानंतर मीठ आहे, ओल्या मिरच्या आहेत, जिरापूड आहे, दही आहे, नारळ आहे आणि साखर आहे किंचितशी. आणि लाल भोपळा जो आहे तो मी वाफेवरती शिजवून घेतलेला आहे आणि कुस्करून घेतलेला आहे. तुम्हाला नसेल असं कुस्करायचं तर तुम्ही फोडी त्याच्या करू शकता शिजवून घेऊन. आणि अतिशय पाच मिनिटात होणारे हे भरीत आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की सगळे घरातले जिन्नस आहे, त्याच्यासाठी अजिबात काही वेगळं करावं लागत नाही. एका बाउलमध्ये किंवा कुंड्यामध्ये हे भरीत घ्या आणि त्याच्यामध्ये आपण हे सगळे आता जिन्नस घालणार आहोत. मीठ घालायचं, भोपळ्याला पाणी वगैरे सुटत नाही. जर तुम्ही कुकरमध्ये शिजवून घे घेतला असाल तर त्याचं पाणी थोडं काढून टाका, नाही तर मग त्याला खूपच ते रसदार असं होतं, ते नको आहे आपल्याला. हे मी वरतीच शिजवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हिरवी मिरची आपण घातली. मिरची मुद्दामून अख्खी ठेवलेली आहे की जेणेकरून ती तोंडाला येणार नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचं वाटण घालू शकता. त्याच्यानंतर साखर घातली आहे. साखर अगदी ऑप्शनल आहे. कोणी शुगर पेशंट असतील किंवा साखर खात नसतील तर तुम्ही साखर नाही घातली तरी चालतं, कारण लाल भोपळ्याला थोडी मुळातच गोड चव असते. पण हे पारंपरिक पदार्थ दाखवते आणि पारंपरिक पदार्थामध्ये साखर आणि गुळाचा वापर केला जातो.
ओला नारळ आहे किसून घातलेला आणि दाण्याचं कूट घालतोय आपण. याला आपण जे आहे ते कुठल्याही प्रकारे फोडणी देणार नाही आहोत, तर त्याच्यामुळे हार्ट पेशंट असून दे तुमच्या घरात, तर या सगळ्यांना हे चालणार आहे. दही घातलं आहे आपण, घरी लावलेलं दही आहे, तर तुम्ही कुठलंही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते, पण आंबट नको, तर मीडियम आंबट असं किंवा गोड दही तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपलं लाल भोपळ्याचं भरीत तयार होईल. अगदी सात्विक पदार्थ आहे हा, त्याच्यामुळे तुम्ही खिचडीबरोबर, वरीच्या तांदूळाबरोबर उपासाला हा पदार्थ चालतो. जर तुम्हाला उपासाला नसेल करायचं तर मग याच्यामध्ये तुम्ही लसूण वगैरे लावली तरी चालते, पण ओरिजिनल त्याची टेस्ट जी आहे ती इतके कमी घटक वापरूनच होणार आहे, छान लागणार आहे. डाव्या बाजूला आपल्याला वाढायला भरीत आपलं तयार आहे, तुम्ही बघू शकत असाल. आणि इतकं हे टेम्पटिंग दिसतं. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आपण फूड कलर वापरलेला नाही आहे. हा नैसर्गिक भोपळ्याचा रंग आहे आणि भोपळा हा मुळातच सात्विक म्हणून गणला जातो. तर असं आपलं हे भरीत तयार आहे. आणि आता आपण दुसरा पदार्थ बघतोय. दुसरा पदार्थ आहे काकडीची कोशिंबीर किंवा ज्याला खमंग काकडी म्हणतात. याच्यामध्ये मी कुठल्याही प्रकारे दह्याचा वापर करणार नाही आहे. ही फोडणी दाखवणार आहे तुम्हाला. जिऱ्याची फोडणी असणार आहे याला, तूप जिऱ्याची. दाण्याचं कूट घेतलं आहे, जिरापूड आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याच्यानंतर नारळ आहे, ओला नारळ किसून घेतलेला आहे, लिंबाचा रस आहे, साखर आहे, साजूक तूप आहे आणि काकडी जी आहे ती काकडी कोचून घेतलेली आहे. तुम्हाला कोचता येत नसेल तर तुम्ही काकडीचं साल काढून बारीक चिरून घेतली तरीसुद्धा चालेल. फक्त त्याचं पाणी काढून टाका, कारण काकडीला कोचताना किंवा चिरल्यानंतर पाणी सुटतं. ते पाणी तुम्ही कशातही वापरू शकता, ते फेकून देऊ नका किंवा डायरेक्टली मीठ घालून तुम्ही प्यायलात तरीसुद्धा ते शरीराला आपल्या चांगलंच आहे. आणि ही कोचलेली काकडी एका बाउलमध्ये घेतली, याच्यामध्ये मीठ घातले, त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये साखर घालायची. याच्यामध्ये एक टीप सांगते तुम्हाला, जर तुम्हाला हे बऱ्याच वेळानंतर वाढायचं असेल, म्हणजे एक बारा साडेबाराला वाढायचं आहे, पण तुम्ही स्वयंपाक लवकर करताय काही कारणाने, तर मीठ फक्त तुम्ही ऐन वेळेला घाला की जेणेकरून त्याला पाणी सुटणार नाही. याच्यामध्ये आपण साखर घातली, ओला नारळ घातलेला आहे, तुम्ही बघू शकता. साखर मी परत सांगते की ऐच्छिक आहे, ज्यांना नको असेल साखर तर तुम्ही साखर नाही घातली तरी चालेल. जिरापूड घातलेली आहे, जिरापूड खमंग भाजून घेतलेले जिरे आणि त्याची पूड केले, त्याच्यामुळे त्याचा वास खूप छान लागतो. आणि हे सुद्धा उपासाला कोशिंबीर चालते. ह्याच्यामध्ये दही घातलेलं नाही आहे, दाण्याचं कूट घातलेलं आहे, तुम्ही बघू शकत असाल. आणि अतिशय पटकन होणाऱ्या घरगुती साहित्यातल्या या सगळ्या रेसिपीज आहेत, तुम्ही नक्की करून बघा. आणि तोंडी लावायला उपासाला आपल्याला दोन्हीही काकडीची कोशिंबीर असो किंवा भरीत असो तर हे उपयोगी पडतं. हिरवी मिरची मुद्दामून मी तुकडे घालते, कारण ते म्हणजे दाताखाली येत नाहीत, घरात कोणी वयोवृद्ध असतील तर त्यांनाही चालतं. लिंबाचा रस घातलेला आहे आणि आपल्याला हे छान ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये तुम्हाला जर एखादं साहित्य तुम्हाला स्किप करायचं असेल, ओला नारळ घरात अवेलेबल नसेल किंवा तुम्हाला साखर स्किप करायची असेल तर तुम्ही अगदीच करू शकता, तसं काहीही प्रश्न नाही आहे. आणि ही आपली जी काकडीची खमंग काकडी आहे तर ती तयार आहे. आता जे आपण बघतो ते गिलक्याचं किंवा कोणी कोणी याला घोसाळं पण म्हणतं, तर त्याचं तुम्हाला भरीत दाखवते. ते भरीत मी दह्यातलं दाखवणार आहे. तर गिलके शिजवून घेतलेले आहेत आणि त्याचे स्मॅश वगैरे नाही केलेत, तसंच चिरलेले होते बारीक, तसंच ठेवलेत. कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवी मिरची आहे, दही आहे, यालाही ओला नारळ आहे, आणखीन दह्यातलं भरीत आहे. हेही पटकन होतं. कधी कधी आपल्याकडे गिलकं अगदी थोडं उरलेलं असतं भाजी वगैरे करून, तर तुम्ही हे करू शकता. कुकरला ते लावून दिलं तर त्याच्यामध्ये अगदी पाच मिनिटात हे भरीत होतं. कोथिंबीर घातले, मीठ घातले, साखर घातली याच्यामध्ये. आणखीन आपल्याला याच्यामध्ये दही घालायचं आहे, गोड ओला नारळ घातलेला आहे. अतिशय कमी तयारीमध्ये घरातल्या पदार्थांमध्ये आणखीन पटकन होणाऱ्या या रेसिपीज आहेत ज्या तुमची जेवणाची लज्जत वाढवतात, जेवणामध्ये डावीकडची बाजू सांभाळतात आणि परत ह्या सगळ्या सात्विक रेसिपीज आहेत. छान हे ढवळून घ्यायचं आणि अशा प्रकारे आपले हे सगळे पदार्थ तयार आहेत. नक्की करून बघा. धन्यवाद.